नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण योजना असणार आहे ते आपल्या प्रत्येक ज्या व्यक्तींना, ज्या विद्यार्थी मित्रांना त्यांचा एक स्वतःचा एक नवीन व्यवसाय स्टार्टअप सुरू करायचा असेल, शेती अंतर्गत एक जोडधंदा सुरू करायचा असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वाची ठरणार आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे शंभर कोंबड्या पाळण्यासाठी जवळपास पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आर्थिक अनुदान इथे देत आहे. त्यासोबत जे काही खाद्य असेल ते पण दोनशे किलोपर्यंत खाद्य इथे मोफत देत आहे. तर याचबद्दलचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं शंभर कोंबड्या पंच्याहत्तर टक्के अनुदानावर कशा प्रकारे दिल्या जाणार आहेत, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, आवश्यक अर्ज कुठं करावे लागतील, प्रोसेस काय असणार आहे, याबद्दलची A to Z full detail आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेणेकरून तुम्ही या योजनेसाठी इंटरेस्टेड असाल तर नक्की या योजनेसाठी अर्ज कुठे, कशा प्रकारे आणि कधी करता येईल याची संपूर्ण प्रोसेस आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक विद्यार्थी मात्रांना मित्रांना ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, एक स्टार्टअप सुरू करायचा आहे, एक शेतीसोबत जोडधंदा सुरू करायचा आहे, अशा व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो इथे पाहू शकता अशा प्रकारे योजना असणार आहे. शंभर देशी कोंबड्यांवर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान व दोनशे किलो खाद्य इथे मोफत भेटणार आहे. तर याचबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर या योजनेचे उद्दिष्ट नेमकं काय आहे ती जाणून घेऊया. काय उद्दिष्ट या योजनेची ते असणार आहे. तर इथे पाहू शकता, ग्रामीण भागात कुक्कुटपालनाला चालना देणे, शेतीसोबत पूरक व्यवसाय वाढवणे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट इथे असणार आहे. तसेच ग्रामीण युवकांना एक स्वावलंबी बनवणे, राज्यातील बेरोजगारी कमी करणे आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला एक गती निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना शंभर देशी कोंबड्याची पंच्याहत्तर टक्के अनुदानावर योजना सुरू केलेली आहे. याचसाठी याच योजनेचे उद्दिष्टे ही हे जे काही उद्दिष्ट आहे हे उद्दिष्टे समोर ठेवून ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे काय अटी व शर्ती पण असतात, ज्यामध्ये तुम्ही जर बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. तर अटी व शर्ती काय आहे, तर भटक्या जमाती क प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे भटक्या जमाती क प्रवर्गाचे जात प्रमाणपत्रे आवश्यक आहे. वर्ष साठ ते वय आठ अठरा या दरम्यान असले पाहिजे. स्वतःची परसातील जागा आणि असली पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे तुमची स्वतःची जागा असली पाहिजे कुक्कुटपालन करण्यासाठी. एका कुटुंबातून फक्त एकालाच लाभ इथे दिला जाणार आहे. मागासवर्गीय, भूमिहीन, अल्पभूधारक व बी पी एल अर्जदारांना इथे पहिले प्राधान्य दिले जाणार आहे. महिन्यात पायाभूत सुविधा उभारणे तीन निवडीनंतर इथे असणार आहे. तसेच सुविधा पूर्ण केल्यानंतर पशुधन विकास अधिकाऱ्यांना इथे कळवावेसुद्धा तुम्हाला इथे लागते. म्हणजे तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर जे काही कुक्कुटपालनाचा पूर्ण सेटअप आहे ते तुम्ही उभारला आहे का नाही त्याचं पूर्ण अपडेट तुम्हाला इथे पशुधन विकास अधिकाऱ्यांना इथे द्यावं लागतं. तर अशा प्रकारे या योजनेच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे.
यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की नेमकं आता या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज कुठे आणि कशा प्रकारे तुम्हाला ते करावं लागणार आहे. तर कागदपत्रे पाहायला गेली तर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, जात प्रमाणपत्र आपण ज्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, राशन कार्ड, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, तसेच जमिनीचा आटाचा किंवा सातबाराचा उतारा आणि पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला पशुपालन येते त्याबद्दलचं एक प्रमाणपत्र पण तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. बँक पासबुक, अशा प्रकारे जवळपास पाहायला गेले तर एक सहा सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरची शेवटची प्रोसेस म्हणजे अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया यामध्ये महाराष्ट्र सरकारने खूप सोयीस्कर ठेवलेली आहे. इच्छुकांनी आपल्या तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा किंवा अर्ज पंचायत समितीमार्फत स्वीकारले जातील आणि जिल्हास्तरीय समिती अंतिम मान्यता इथे देणार आहे. यामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला पशुसंवर्धन विभाग जो काय असेल पंचायत समितीमध्ये त्या विभागामध्ये जाऊन या योजनेची डिटेल मिळवायची आणि या योजनेसाठी जे काही फॉर्म असतील ते तुम्हाला ते ऑफलाईन पद्धतीने ते भरायचं आहे. यासाठी अजून तरी ऑनलाईन प्रोसेस सुरू करण्यात आलेली नाही. जेव्हा केव्हा ऑनलाईन प्रोसेस सुरू होईल त्याबद्दलचा अपडेट आपण आपल्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की शेअर करूया. त्यासाठी चॅनलला जॉईन करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही अगदी ऑफलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता. पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधून या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. यामध्ये अर्ज केल्यानंतर पंचायत समितीमार्फत तुमचा अर्ज अर्ज स्वीकारले जातील आणि जिल्हास्तरीय समितीअंतर्गत फायनल अंतिम मान्यता इथे देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वपूर्ण योजना आहे जी की प्रत्येक विद्यार्थी मित्रांना नक्कीच माहिती असणे आवश्यक आहे. शंभर देसी कोंबड्यावर पंच्याहत्तर टक्के अनुदानावर अनुदान इथे भेटणार आहे व तसेच दोनशे किलो खाद्यसुद्धा इथे तुम्हाला दिलं जाणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण योजना तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे तुम्हाला अजून कोणत्या योजनेबद्दलची माहिती हवी आहे त्याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला त्यावर नक्की एक डिटेल व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याबद्दलचं अपडेट कळवेल. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. नक्की तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.